सध्या एक पन्नास ते साठ रुपयांवर ट्रेड होत असणारा स्टॉक सध्या चर्चेत आहे. या स्टॉकचं नाव आहे उज्जिवन स्मॉल फिनान्स बँक. या स्टॉकचं आपण या व्हिडिओमध्ये अनालिसिस तर करणारच आहोत, पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट, या बँकेचं उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेस बरोबर रिव्हर्स मर्जर होणार आहे. मर्जरची हिअरिंग डेट तीस जानेवारी आहे. या मर्जर नंतर व्हिडिओमध्ये आम्ही जी आकडेवारी सांगतोय किंवा जे चार्ट तुम्हाला दाखवतोय ते कदाचित वेगळे दिसतील. मर्जर नंतर उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेसच्या प्रत्येकी दहा शेअर्स मागे गुंतवणूकदारांना उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकचे एकशे सोळा शेअर्स मिळणार आहेत. बाकी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जर आम्हाला दोन हजार जणांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं तर पुढच्या म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही एक चांगला व्हिडिओ तुम्हाला नक्की देऊ. चला तर सबस्क्राईब केलं असं समजून आजच्या आपल्या अनालिसिसला सुरुवात करू. सगळ्यात आधी स्मॉल फायनान्स बँक म्हणजे नक्की काय असतं ते आपण समजून घेऊयात. स्मॉल फायनान्स बँक या छोट्या छोट्या गावांमधल्या लोकांना लोन द्यायचं काम करतात. मोठ्या बँका ग्रामीण भागातील व्यवसायांसाठी लवकर लोन देत नाहीत, त्यामुळं गावाकडं रोजगार तयार करणाऱ्या टेम्पो म्हणा किंवा टॅक्सी, ट्रक यासारख्या वाहनांच्या फायनान्सिंगचं काम या स्मॉल फायनान्स बँक करतात. स्मॉल फायनान्स बँकची संकल्पना आरबीआयने दोन हजार पंधरा मध्ये आणली होती. या बँका बाकी बँकांप्रमाणेच डिपॉझिट घेऊ शकतात आणि लोन देऊ शकतात, इतर बँकिंग ऍक्टिव्हिटीज सुद्धा करू शकतात, परंतु त्यांचं मूळ उद्दिष्ट आहे छोटे उद्योग व्यवसाय आणि शेतकऱ्यांना बँकिंग सुविधा पुरवणं. या बँकांना आपल्या पंचवीस टक्के शाखा ग्रामीण भागामध्ये उघडाव्या लागतात. तसेच बँकेचे पंच्याहत्तर टक्के लोन बुक हे प्रायोरिटी सेक्टरचं असायला पाहिजे. स्मॉल फायनान्स बँक इतर मोठ्या बँकांपेक्षा एफ डी वर जास्त इंटरेस्ट देतात. जिथे मोठ्या कमर्शियल बँका एफ डी वर पाच ते सहा टक्के देतात, तिथे स्मॉल फायनान्स बँका आठ टक्क्यांपर्यंत इंटरेस्ट देतात. त्यामुळे या बँका एफ डी साठी सेफ आहेत का असा प्रश्न अनेकांना पडतो आणि त्याचं उत्तर हो असं आहे. त्याचं कारण म्हणजे या बँका सुद्धा आरबीआय द्वारे रेग्युलेट केल्या जातात. आरबीआयच्या सगळ्या गाईडलाईन्स त्यांना फॉलो करायला लागतात. आज घडीला भारतामध्ये एकूण बारा स्मॉल फायनान्स बँका आहेत. तुम्हाला रस्त्याने जाताना अशा बँकांचे बोर्ड दिसत असतील, परंतु त्या कोणत्या आहेत हे मात्र माहीत नसतं. तुमचं नॉलेज वाढावं म्हणून पटकन नावं सांगतो आणि मग पुढे जाऊया. पहिली आहे एयू स्मॉल फायनान्स, दुसरी capital small finance, Equitas small finance, Suryoday small finance bank limited, Ujjivan small finance bank, त्यापुढे आहे Utkarsh small finance bank limited, E S A F small finance bank limited, Fincare small finance bank limited, Jana small finance bank limited, north east small finance bank limited, Shivalik small finance bank limited, unity small finance bank limited या त्या बँका आहेत. आता उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचे फायनान्शियल्स नक्की कसे आहेत ते आपण पाहूयात. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक दोन हजार पाच साली सुरू झाली होती. बँकेकडे जवळपास ब्याऐंशी लाख कस्टमर्स आहेत आणि सातशे एकोणतीस शाखा आहेत. देशातील सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये बँकेचा प्रेझेन्स आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीनुसार बँकेचे एकूण लोन बुक जवळपास सत्तावीस हजार सातशे कोटी रुपयांचा आहे. तसेच एकूण डिपॉझिट तीस हजार कोटी रुपयांचे आहे. बँकेचे मार्केट कॅप दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. स्टॉकची किंमत सध्या पंचावन्न रुपयांच्या आसपास ट्रेड करते. मर्जर नंतर ती थोडी वेगळी होईल. बाकी या बँकेनं मागील पाच वर्षामध्ये तेवीस टक्के सीएजीआरने सेल्स ग्रोथ तर एकशे शहात्तर टक्के रेटने प्रॉफिट ग्रोथ दाखवलेली आहे. स्टॉकची प्राइस सध्या पंचावन्न रुपयांच्या आसपास आहे. दोन हजार एकोणीस मध्ये हा स्टॉक छप्पन्न रुपयांना लिस्ट झाला होता. चार वर्षामध्ये पहिल्यांदाच हा स्टॉक लिस्टिंग प्राइसच्या जवळ गेला आहे. या बँकेमध्ये त्र्याहत्तर पॉईंट साठ टक्के स्टेक उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेसचे आहेत. उज्जीवन फायनान्शियल सर्व्हिसेस बरोबर बँकेचं रिव्हर्स मर्जर होणार आहे. त्यांचा स्टॉक सुद्धा आता ऑल टाइम हायवर म्हणजे साडेपाचशे रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. मागील एका वर्षामध्ये ही प्राइस डबल झाली आहे. कंपनीची पाच वर्षातील प्रॉफिट सेल्स ग्रोथ जी आहे ती साधारणपणे पंचवीस टक्के आणि एकशे तीस टक्के सीएजीआर ने झालेली आहे. स्टॉकने या काळामध्ये चौदा टक्के सीएजीआर ने रिटर्न दिलेले आहेत. या दोन्ही बँकांचे फायनान्शियल चांगले आहेत. फक्त मर्जर पूर्वीचा तुम्हाला ओव्हरव्ह्यू आम्ही देतोय. मर्जर पूर्वी उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकचा चार्ट कसा दिसतो ते आपण एकदा पाहूयात. स्टॉकने दोन हजार एकोणीसच्या डिसेंबरमध्ये बासष्ट पॉईंट ऐंशीचा हाय केला होता, जो डिसेंबर दोन हजार तेवीसला स्टॉकने तोडला. परंतु हाय तोडून स्टॉक काय फार वर जाऊ शकला नाही. स्टॉक फक्त वीस पैसे वर जाऊन त्रेसष्ट रुपयांचा हाय मारला आणि पुन्हा एकदा खाली आला. चार महिन्यांपासून स्टॉक पुन्हा एकदा रेंजमध्ये फिरतोय. स्टॉकने एकदा डाऊन साईड आणि एकदा अप साईड रेंज तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा एकदा स्टॉक त्याच रेंजमध्ये परत आलेला आहे. जोपर्यंत स्टॉक पन्नासचा सपोर्ट धरून आहे तोपर्यंत स्टॉकमध्ये जर तुम्ही खालच्या लेवलला गुंतवणूक केली असेल तर थांबू शकता. जर तुमची गुंतवणूक ऑल टाइम हाय जवळ असेल म्हणजे साठ ते बासष्ट रुपयांच्या जवळ असेल तर तुम्ही एवढ्या वेळामध्ये एकतर एक्झिट करायला पाहिजे होती किंवा नसेल केली तर इथून तुम्ही त्रेपन्न रुपयाचा स्टॉप लॉस ठेवू शकता. उज्जीवन स्मॉल फायनान्स सर्व्हिसेसचा स्टॉक सुद्धा रेंज बाउंड आहे. सहाशे पंधराचा ऑल टाइम हाय गाठून तो देखील खाली पडला. ही सगळी माहिती आम्ही केवळ शैक्षणिक उद्देशाने तुम्हाला देतोय. स्टॉकमध्ये गुंतवणूक करताना तुम्ही स्वतः सुद्धा त्याचा अभ्यास केला पाहिजे. सध्या एफ I I मार्केटमधनं पैसा काढत आहेत, तसेच पुढे बजेट सुद्धा आहे, इलेक्शन सुद्धा आहेत, हे मोठे इव्हेंट आहेत. या इव्हेंटचा मार्केटवर परिणाम होत असतो आणि मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी त्यामुळे वाढते. त्यामुळं रिस्कचा आधी विचार करा आणि मग गुंतवणूक करा. बाकी बजेटमुळे कोणते स्टॉक्स वाढतील हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूला दिसणारी लिंक किंवा I button click करा. यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती नक्की मिळेल. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.